नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक एक ऑक्टोंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचे रूपांतर जास्त दाबाच्या म्हणजे डीप डिप्रेशनमध्ये होऊन ते दिनांक दोन ऑक्टोंबर रोजी ते ओरिसा किनारपट्टी भागातून जमिनीवर येऊन पुढे ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेशमधून उत्तर प्रदेशकडे जाण्याची शक्यता राहील. सदर या मार्गामुळे आपल्या राज्यातील विदर्भ विभागातच काही जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडेल. राज्याच्या इतर विभागात काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार तर काही भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. ते कोणत्या जिल्ह्यात कशा प्रकारे पाऊस पडेल ते रोजच्या अंदाजात सांगितले जाईल. आज राज्यात वारे वाहतील, त्यापैकी राज्याच्या पश्चिम किनारपट्टी भागात तसेच त्या भागाजवळील जिल्ह्यात वाऱ्यांचा जोर जास्त राहील. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यात पण वाऱ्याचा जोर जास्त राहील. तसेच धुळे जिल्ह्याच्या दक्षिण भागात मुसळधार पावसाची शक्यता राहील. तसेच कोकणात, तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर, तसेच नाशिक जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग, तसेच नंदुरबार, तसेच धुळे जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच गोंदिया, गडचिरोली या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच मुंबई उपनगरात, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच पालघर, डहाणू, तसेच नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच जळगाव जिल्ह्याच्या दक्षिण भाग, तसेच भंडारा, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, संभाजीनगर, अहिल्यानगर, सांगली या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर जिल्ह्यात किंवा दिलेले भाग सोडून इतर भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन त्या भागापुरता थोडा वेळ मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. आज जास्त ठिकाणी स्थानिक हवामान तयार होण्याची शक्यता असल्यामुळे जे शेतकरी मित्र सध्या पिके काढत आहेत त्यांनी पिके झाकण्याची व्यवस्था करूनच पिके काढावीत.
तसेच बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. दुपारनंतर तालुक्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी तालुक्याच्या काही ठिकाणी थोडा वेळ मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, मी राज्यातून लांब पल्ल्याचे अंदाज देत असतो व लांब पल्ल्याचा अंदाज कसा असतो त्याचे एक उदाहरण देत आहे. ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता असून ते जास्त दाबाच्या म्हणजे डीप डिप्रेशन क्षेत्रात रूपांतर होण्याची शक्यता असून शेवटच्या आठवड्यात अरबी समुद्रातील तापमानात थोडी वाढ होणार असल्यामुळे ते कर्नाटक राज्यातून अरबी समुद्राकडे जाण्याची शक्यता असून अरबी समुद्रात ते काही काळ चक्रीवादळासारखी स्थिती निर्माण करू शकते. त्यामुळे आपल्या राज्याच्या दक्षिण व पश्चिम भागातील जिल्ह्यात पावसाची शक्यता राहील. हा अंदाज राज्यातून सर्वात प्रथम मी देत आहे. महत्त्वाचे, द्राक्ष बागायत शेतकरी मित्रांनो, मी जो वर अंदाज दिला आहे त्यामुळे माझ्या अंदाजाने नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वरील या दिलेल्या भागात पावसाची शक्यता वाटते आहे. त्यामध्ये दोन ते तीन दिवस पुढे मागे होऊ शकतात. त्या अनुषंगाने आपण द्राक्ष बाग छाटणीचा निर्णय आपण आपल्या स्थानिक पातळीवर घ्यावा. साधारण मला वाटते आहे पुढील आठवड्यात किंवा दहा ऑक्टोंबरनंतर छाटणी करावी. छाटणीचा निर्णय आपण स्वतः घ्यावा. तसेच मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे दक्षिण पश्चिम मान्सून आपल्या राज्याच्या नंदुरबार जिल्ह्यापासून दिनांक दहा किंवा अकरा ऑक्टोंबरपासून परत फिरण्यास सुरुवात होईल. तसेच दिनांक बारा किंवा तेरा ऑक्टोंबरपासून विदर्भाकडून हळूहळू थंडी पडण्यास सुरुवात होईल. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.